महायुतीचा शेवाळे साहेब आगे बढ़ो, शेवाळे बढ़ो. अरे अब की बार, अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार
तुम्हारे साथ है.
साथ है.
थोड़ा पीछे से खींचो.
हो, घोषणा द्या, काहीतरी घोषणा द्या.
काय घोषणा दे.
अरे अब की बार.
देतो काय? आपकी बार.
वर्षात आम्ही आज निघालोय अ, शेवाळे साहेबांचा फॉर्म भरायला. तू आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की शेवाळे साहेबांची ही हॅट्रिक आहे आणि ही शंभर टक्के हॅट्रिक आम्ही करणार आहोत आणि चांगल्या जास्त मताधिक्याने त्यांना आम्ही जिंकून देणार आहोत.
शिवसेना, शेवाळे साहेब आगे बढ़ो, अब की बार, अब की बार.
काही महिला बांधव देखील आहेत, तसेच कोळी बांधव देखील मोठ्या संख्येने आहेत. ते काय सांगाल, काय संदेश द्याल आणि नागरिकांना काय आवाहन कराल?
ले सांग.
बोला मामी.
अं, शेवाळे साहेबांच्या वॉर्डमध्ये म्हणजे या- या जिल्ह्यामध्ये सात ते आठ कोळीवाडे येतात. ट्रॉम्बे कोळीवाडा आहे, माऊल आहे, मानखुर्द आहे, गोवंडी आहे, सायन आहे, माहीम आहे, सगळे कोळीवाडे आहेत. त्यामुळे कोळी महिलाही आलेल्या आहेत शेवाळे साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी. आणि हा प्रगतीरथ असाच दौडत राहणार आणि जुलै जूनमध्ये
चार जूनला.
चार जूनला तुम्हाला विजयाचं जयघोष आणि गुलाल उधळलेलं मिळेल.
शिवसेना, शेवाळे साहेब आगे बढ़ो,
काय सांग
अब की बार.
काय सांगाल? युवक वर्ग देखील मोठ्या संख्येने फार मोठा उत्साह आहे. काय सांगाल तुम्ही, काय सांगाल या ठिकाणी आज?
शेवाळे साहेबांचं ह्या दहा वर्षातलं काम, मोदी साहेबांचं या दहा वर्षातलं काम, देशाची झालेली प्रगती, आम्हाला ही प्रगती अजून पुढे न्यायची आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण शेवाळे साहेबांसोबत खंबीरपणे उभे आहोत, तसेच मोदी साहेबांसोबत उभे आहोत. आमच्या इथे नेते आहेत, कृष्णा वहिनी आहेत, पुष्पा मामी आहेत, त्यांच्यासोबत आम्ही सर्वजण इकडे उभे आहोत आणि असंच आम्ही शेवाळे साहेबांना लास्टपर्यंत सहकार्य करू. चार तारखेला आम्ही आमची जी ताकद आहे शेवाळे साहेबांना जिंकून आणण्याची, तिथे आमचा वेगळ्या प्रकारचा जल्लोष अजून असेल, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
शिवसेना.